मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.